सोनी येथे मैत्र परिवार ग्रुप मुंबई यांच्याकडून शालेय विद्यार्थ्यांना वह्या वाटप. सोनी तालुका मिरज येथील जिल्हा परिषद शाळा नंबर 1 आणि 2 येथील शालेय विद्यार्थ्यांना वह्यांचे वाटप करण्यात आले. विद्यार्थ्यांना या शैक्षणिक वर्षाच्या पहिल्याच दिवशी मिळालेल्या या अनोख्या भेटीमुळे विद्यार्थी आनंदित झाले.
मैत्र परिवार ग्रुप मुंबई यांच्या वतीने सोनी गावात काहीतरी चांगला कार्यक्रम करावा ही माझी खूप दिवसापर्यंतची इच्छा होती. मागच्या 14 जानेवारी 2023ला आम्ही वृद्धांसाठी, आबाल वृद्धांसाठी आणि जी आर्थिक खूप कमजोर आहेत त्या लोकांसाठी आम्ही आधार कार्ड हा प्रोग्राम केला. म्हटलं आता शाळेतल्या मुलांसाठी काहीतरी करावं ह्या सामाजिक बांधिलकीने आम्ही हा एक कार्यक्रम आमच्या ग्रुपच्या वतीनं, मैत्र परिवार ग्रुप मुंबईच्या वतीनं हा जिल्हा परिषद शाळा सोनी येथे कार्यक्रम घेण्यात आला. जवळजवळ 1600 वह्यांचं वाटप आम्ही त्या सोनी गावातल्या जिल्हा परिषद शाळेत केलेलं आहे आणि त्यामुळे मुलांना खूप आनंद झालेला आहे आणि त्यांचा आनंद आणखीन द्विगुणित होईल अशी मी आशा करतो.
जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थ्यांना पाठ्यपुस्तके त्याचबरोबर मिळालेल्या या वह्यांची भेट विद्यार्थ्यांचा शैक्षणिक उत्साह वाढवणारे आहे. विद्यार्थ्यांना अभ्यास करत असताना अशा पद्धतीने मिळालेल्या नव्या वह्या ह्या त्यांचा आनंद द्विगुणित करणाऱ्या असतात. शाळेच्या पहिल्याच दिवशी मिळालेल्या वह्यांमुळं विद्यार्थ्यांना अभ्यासातील गोडी निर्माण होईल.
आज 15 जून, शाळेचा पहिला दिवस. पहिल्याच दिवशी सर्व विद्यार्थ्यांचं पुस्तक वाटप आणि मैत्र परिवार यांच्या वतीनं वह्या वाटप शाळेमध्ये कार्यक्रम घेतला. गरजू विद्यार्थ्यांच्यासाठी त्यांनी अतिशय चांगला उपक्रम घेतला आणि त्याबद्दल त्यांचं मनापासून शाळेच्या वतीनं.
नमस्कार. सन 2024-25 या शैक्षणिक वर्षाची आज खऱ्या अर्थानं सुरुवात झाली आणि या पहिल्याच दिवशी आमच्या जिल्हा परिषद शाळा सोनी नंबर 1 आणि सोनी नंबर 2 या दोन्ही शाळेतील विद्यार्थ्यांसाठी मैत्र परिवार मुंबई या परिवारातर्फे अतिशय छान भेटवस्तू, म्हणजे थोडक्यात शालोपयोगी वस्तू सर्व विद्यार्थ्यांना पुरतील एवढ्या जवळजवळ 1600 वह्या त्यांनी वाटप केल्या. त्यामुळं खरोखरच आमच्याकडे जे शाळेत येणारी मुलं असतात ती अति सगळ्या म्हणजे समाजातली मुलं असतात आणि त्यामुळं त्यांना आज पहिल्याच दिवशी वह्या मिळाल्या. त्याचबरोबर शासनातर्फे आमची पुस्तकं तर असतातच, तेही मिळाली. त्यामुळं मुलांच्या चेहऱ्यावरचा आनंद हा खूप द्विगुणित करण्यासारखा होता. त्याबद्दल त्या मैत्र परिवारांचं मी आमच्या दोन्ही शाळांच्या वतीनं खूप खूप आभारी आहे.
फक्त शाळेतच त्यांचे उपक्रम नाहीत, तर इतर आणि समाजोपयोगी भरपूर कार्यक्रम ते घेतात. तर इथून पुढेही त्यांनी आमच्या शाळेला अशीच मोलाची मदत करावी आणि इतर समाजोपयोगी कामही त्यांनी करावी, त्यासाठी आमच्या सर्व ग्रामस्थ आणि शाळांच्या तर्फे त्यांना मैत्र परिवाराला शुभेच्छा. धन्यवाद.
जिल्हा परिषद शाळांमधून आज सर्वसामान्य नागरिकांच्या मुलांना दर्जेदार शिक्षण मिळू शकते. ग्रामस्थांकडून आणि स्वयंसेवी संस्थांकडून झालेली मदत जिल्हा परिषद शाळांना प्रेरणादायी आहे.
आज शाळेच्या पहिल्याच दिवशी अतिशय आनंदानं सगळी मुलं हजर झालेली आणि त्यांना एक वेगळं वह्या वाटप मैत्रेय ग्रुप मुंबई यांच्याकडून वह्या 1600 वह्याचं वाटप करण्यात आलं. या कार्यक्रमासाठी आमचे मार्केट कमिटीचे माजी सभापती दिनकररावजी पाटील, आमचे सर्व ग्रामपंचायतचे सदस्य, सोसायटीचे चेअरमन, सर्व संचालक, त्याचबरोबर गावातील प्रतिष्ठित व्यक्ती सर्व जण हजर राहिले. त्याचबरोबर शाळा समितीचे अध्यक्ष, सर्व सदस्य हेही सगळे उपस्थित राहून अतिशय चांगल्या पद्धतीचा कार्यक्रम पार करण्यात आला. खरोखरच उपक्रम चांगला झाला. या मैत्री परिवारानं आणखी एक आश्वासन आम्हाला असं दिलेलं आहे की आज आमच्या इथे 1 कोटी 40 लाख रुपयाची मॉडर्न स्कूल शाळा झालेली आहे, त्यालाही काय मोठ्या प्रमाणात मदत करण्याचं त्यांनी आश्वासन दिलेलं आहे. मैत्री ग्रुप परिवाराला आमच्या गावकऱ्यांच्या वतीनं खूप खूप शुभेच्छा.
देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे, घेता घेता एक दिवस देणाऱ्याचे हात घ्यावेत. म्हणजे ही मदतीची भावना जिल्हा परिषद शाळांना समृद्ध करणारी आहे असेच म्हणावे लागेल. या प्रसंगी कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती दिनकर पाटील, सरपंच शारदा यादव, उपसरपंच Suresh Mulik, chairman doctor Vinayak Mane, vice chairman Subhash Dhoble, माजी चेअरमन अंकुश पाटील, संजय माने, संचालक प्रताप पाटील, सुहास चव्हाण, माजी उपसरपंच पांडुरंग शिंदे, शाळा नंबर 1 आणि 2चे व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष गजानन पाटील आणि मनीषा चव्हाण, PB Patil sir, प्राध्यापक वसंत कुंभार, सर्व सदस्य, मुख्याध्यापिका आकाशी जाधव आणि सुनीता जाधव, ग्रामपंचायत, सोसायटी आणि विविध संस्थांचे पदाधिकारी, शिक्षक, विद्यार्थी आणि पालक उपस्थित होते. या कार्यक्रमाचे स्वागत आणि प्रास्ताविक किरण पाटील यांनी केले, तर आभार सुरेश नरुटे यांनी व्यक्त केले. मैत्र परिवार ग्रुप मुंबई यांच्याकडून हा उपक्रम घेण्यात आला.